स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी। स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे।
स्वच्छ भारत का इरादा।
जर एखादा माल दुकानातून एक्सपायर झाला तर तुम्ही काय करता?
तो जर त्याची मुदतच संपली असली, कंपनी घेत नसली तर तो टाकून द्यायचा, तो ग्राहकाला द्यायचा नाही. आणि त्या मुदतीत असाल तर त्या ज्या कंपनीचा माल आहे त्या कंपनीला रिटर्न फिरवतो.
करण्यासाठी तुम्ही कोणती
नवीन ग्राहक आकर्षित करण्यासाठी त्यांना नवीन नवीन येणाऱ्या मालावर स्कीमा देणे, आणलेल्या रेटमध्ये माल विकणे, हां, असं ते धंद्याचे हे असते.
व्यवसायासाठी हेच गाव का निवडले?
त्या गावात बाहेर काय होतं, बाहेर पार्टीमध्ये जाऊन करायला म्हटलं तर ते गा बा भाडं मेंटेनन्स परवडत नाही. गावात आपली स्वतःची जागा असल्यामुळे परवडतो.
आपल्याला जे दूध संकलन होतं ते कुठल्या कुठल्या भागातून होतं? फक्त ह्या बनपेठमधूनच होतं की आजूबाजूच्या पण आणि वाडी वस्तीतनं येतं दूध?
ते आम्ही नाही घेत, टेम्पो येतो त्याला घालतो. आमचं नाही.
कच्चा माल महाग झाला तर काय
तर कच्चा माल महाग झाला तर काय त्या परीने ते विकायचा, त्याचा काय विषय आहे. तिकडे महाग बसला ते.
तुम्ही नवीन ग्राहक आकर्षित करण्यासाठी कोणत्या सवलती द्याल? या व्यवसायात जोखीम कोणती?
शाळेचे तुम्ही दिलेली माहिती व विनामूल्य सहकार्य त्याबद्दल आमच्या शाळेतील आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री सुरके सर तसेच शाळेचा सर्व सेवकवृंद व इयत्ता पाचवी ते दहावीचे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांकडून तुमचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.